नमस्कार मित्रांनो, मी शिवराज कुटी, Shree samarth gaot farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओ जर पाहिले नसेल तर ते चॅनलवर जाऊन पाहून घ्या. आजचा आपला विषय मित्रांनो, पावसाळा सुरू झालेला आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर ना शेळ्या खराब होतात. ते का खराब होतात आणि त्यांच्या शेळ्यांच्या जे शरीरावर तेज असते, चमक असते, ते कायम ठेवण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बरेच वेळा उन्हाळ्यामध्ये शेळ्यांना दूध चांगलं असतात, पण ज्यावेळेस पावसाळा सुरू होते त्यावेळेस दूध कमी होतात. त्याचबरोबर शेळ्या खराब व्हायला लागतात, शेळ्यांच्या शरीरावरची चमक कमी होत आहे. पण हे असं पावसाळ्यामध्ये का होतं नेमकं? तर मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये पाणी शेळ्या जास्त पितात, पण पावसाळ्यामध्ये सगळीकडं चिखल चिखल झालेलं असतं, वातावरण सगळं थंड झालेलं असतं, त्यामुळे शेळ्या पाणी दोन दोन दिवस पित नाहीत. पाणी पित नसल्यामुळे या सगळ्या समस्या उद्भवत असतात. आता पावसाळ्यामध्ये पाणी प्यावं यासाठी आपण काय केलं पाहिजे? आपण जबरदस्ती तर त्या शेळ्यांच्या पोटामध्ये पाणी घालू शकत नाही. शेळ्या आपोआप पाणी प्यावं त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आमच्या शेळ्या सगळे आता पावसाळा सुरू झाला असलं तरी शेळ्यांच्या शरीरावर ते चमक तसंच आहे, शेळ्या तयारच आहेत, शेळ्यांना दूध देखील भरपूर आहेत. हे का होतं? तर मित्रांनो, आपण काय करायचं तर आपल्या शेळीत पाणी जास्त पिण्यासाठी थोडंसं गूळ घ्यायचं आणि थोडं मीठ आणि हळद घ्यायची, या तिन्हीचा मिक्सअप करून ते पाण्यामध्ये त्या शेळ्यांना प्यायला द्यायचं. आता त्याचं प्रमाण किती असावं? तर मित्रांनो, एक शेळीला साधारणपणे आपल्याकडून एक तीस ते पस्तीस ग्रॅम दूध गूळ, त्याचबरोबर एक थोडंसं मीठ आणि हळद. तर मित्रांनो, आमच्याकडे पंचवीस शेळ्या आहेत, त्या पंचवीस शेळ्यांसाठी आपण जवळपास एक आठशे ग्रॅम गहू गूळ घेतोय आणि दोन मूठ, माझ्या मुठीने जेवढं येईल तेवढं हे दोन मूठ मीठ घेतोय आणि एक मूठ हळद घेतोय. अशा पद्धतीने आपण एक मूठ हळद, दोन मूठ मीठ आणि आठशे ते नऊशे ग्रॅम गूळ अशा पद्धतीने तिन्हीचा मिक्सअप करून त्या पाण्यामध्ये दिलो की सगळ्या शेळ्या भरपूर पाणी पितात. पोटभर पाणी पिले की त्यांचे पचनक्रियासुद्धा चांगल्या होते, पचनसुद्धा व्यवस्थित होते. त्यामुळे शे शेळ्यांच्या शेळ्यांना बऱ्याचशा जे कॅल्शियम असेल, मिनरल मिक्सचर असेल, कार्बोदके असेल, या सगळ्या गोष्टी, मिनरल्स, विटॅमिन्स आणि कॅ कार्बोदके या सगळ्या गोष्टी त्यांना त्या त्या मिक्सअपमधून मिळत असते. हळद आणि ग गूळ आणि मीठ. आणि त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांना कोणाला जर शेळ्यांना लिव्हर टॉनिक द्यायचं द्यायचं असेल तर लिव्हर टॉनिकसुद्धा त्यामध्ये मिक्स करू शकतो आपण. आणि त्याचबरोबर ज्यांना मिनरल्स द्यायचं असते, जे मेडिकलमध्ये मिळतं आहे त्या मिनरलसुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करून शेळ्यांना पाण्यामध्ये प्यायला देऊ शकतो. अशा पद्धतीने पाणी जास्त पिल्याने शेळ्यांच्या शरीरावरचे तेज, चमक तसंच राहतं, वाढतं, त्याचबरोबर दूध वाढतात आणि शेळ्या तंदुरुस्त असतात, शेळ्यांच्या रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.